भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षाचं राजकारण हे कधीही प्रादेशिक पातळीवरती फार टोकदार राहिलेलं नाही. त्यांचं देशाच्या लेवललाच राजकारण आहे, त्यांची ती रचना आहे. मुद्दा मी हा यासाठी सांगतोय की आता ठाकरे बंधू एकत्र आलेत कुठल्या तरी निमित्ताने, महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये म्हणजे आशिया खंडातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आणि सगळ्यात मोठं बजेट असणारी महानगरपालिका ती आहे. कोणालाही असं वाटतं की ती महानगरपालिका आपल्या आधिपत्याखाली असली पाहिजे. ऑब्व्हियसली ती आता केंद्रात भारतीय जनता पक्ष सत्तेत आहे आणि भारतीय जनता पक्षाचा हा मुद्दा आहे की महानगरपालिका आपल्याला मिळवायची. त्यांचं दुःख हे वेळप्रसंगी ते विधानसभा घालवतील, त्यांना पण महानगरपालिका पाहिजे. पूर्वीच्या काळात काय घडलं आहे तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, पण एक माहितीच तो एकनाथ शिंदे हे भाजपसोबत आहेत, उद्धव ठाकरेंचा वेगळा पक्ष आहे आणि त्यांचा वेगळा पक्ष आहे. एकाच दोन पक्षाचे दोन शेकलं उडालेत, आता अजित पवार त्यांच्यासोबत आहे. तर आता महानगरपालिकेच्या पूर्वसंध्येला ज्यावेळेस ठाकरे बंधू एकत्र येत आहेत तर याचा फायदा ह्या शिंदेला होणार का ठाकरेंना होणार, त्याच्यामध्ये राज ठाकरेंना होणार का भाजपला होणार, भाजपचे राजकारण आहे का आणि भाजप हे शिंदेंना अडीच वर्ष मुख्यमंत्री करून आता फार नेस्तनाबूत करत आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. नमस्कार, मी गणेश पोगळे, ट्रेंड मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मुद्दा असा आहे की ठाकरे बंधू ही गोष्ट फक्त राजकारणापुरती नाही, ठाकरे ही नाव इमोशनल जोडले गेले. मी तुम्हाला तीन नावं सांगतो, गांधी, ठाकरे आणि आंबेडकर हे राजकारणातले असे नाव आहेत की हे कधीही थांबू शकत नाहीत, कधीही पुसू शकत नाहीत आणि लोकांच्या मनातून कधीही मिटू शकत नाहीत. Is a emotional emotional attachment the this family. त्याच्यामुळं हा मुद्दा असा आहे की इथं लोक कधीही राजकारण म्हणून पाहत नाहीत. उद्धव ठाकरेंचं घर असू द्या, राज ठाकरेंचं घर असू द्या, आंबेडकरांचं घर असू द्या किंवा गांधींचं घर असू द्या, याच्यामुळं हे लोक सगळे अटॅचमेंट जे आहे, यांचे जे काय सपोर्टर्स आहेत हे इमोशनल जोडले गेलेले आहेत. हे डायरेक्ट कोणाकडे पाहतात? बाबासाहेबांकडे पाहतात. हे डायरेक्ट कोणाकडे पाहतात? हे नेहरूंकडे, गांधी इंदिरा गांधीकडे किंवा महात्मा गांधीकडे पाहतात. हे डायरेक्ट कोणाकडे पाहतात? प्रबोधनकार ठाकरेकडे पाहतात, बाळासाहेब ठाकरेंकडे पाहतात. म्हणून ह्या तीन कुटुंबातले लोक कधीही दूर जाऊ शकत नाहीत, ते इमोशनल अटॅच. त्यामुळे जो मुद्दा मिटला की तो राजकारण करतात का, तर राजकारण त्यांचा पक्ष आहे, ते ॲक्च्युली इलेक्ट्रोल राजकारणात आहेत, प्रत्येक निवडणुकीत त्यांचे उमेदवार असतात, त्याच्यामुळे ते राजकारणात आहेत का, तर शंभर टक्के राजकारण ते करतात. याच्यामध्ये असं होतं की भारतीय जनता पक्ष नाकापेक्षा मोती जड कधीच होऊन देत नाही, ते त्यांचं तत्व आहे. एकनाथ शिंदे यांना आपल्यासोबत घेतल्यानंतर त्यांना अडीच वर्ष आपण सांभाळलं आहे. त्यांच्या मनामध्ये इतकी मळमळ होत होती की आता हा माणूस मुख्यमंत्री आहे आणि आपल्याला डेप्युटी सी एम पद स्वीकारायची वेळ आली, आता आपण एका मराठ्यांच्या सोबत आपण एवढे उच्चभ्रू असताना त्यांच्यासोबत आपण त्यांचे एक शिकण म्हणून काम करायचं, ही भावना असते की तुम्हाला एका मुला मुद्दा म्हणून जाती बोलायचं म्हणून नाही, पण ही भावना भारतीय राजकारणामध्ये इतकी रुडलेली आहे की उच्चभ्रू कोण, कोणाचे अधिकार, कोणाच्या आधिपत्याखाली, त्याच्यामुळे तुम्हाला सांगितलं. आणि महानगरपालिका आपल्याला मिळाली नाही याची खदखद ही एकोणीसशे शहात्तर, पंच्याहत्तर, पासष्ट, एकसष्टपासनं ही भारतीय जनता पक्षाची आहे. त्यांना असं वाटतं की आपला कधी महापौर तिथं बसेल. त्याच्यामुळं हे ठाकरे बंधूंना जो का आत्ता मेळावा झाला त्याच्यामध्ये दोन शंका आहेत. एक तर हा मेळावा खरंच भारतीय जनता पक्षाला बाजूला काढण्यासाठी झाला आहे, अन्यथा हा भारतीय जनता पक्षाने जमून आणला आहे. दोन गोष्टी आहेत. ठाकरेंचे महत्त्व वाढायचं, त्याच्यातही कोणत्या ठाकरेंचं तर राज ठाकरेंचं वाढवायचं, एकनाथ शिंदे डाऊन करायचे.
निवडणुका वेगवेगळ्या लढायच्या आणि नंतर भारतीय जनता पक्ष आणि राज ठाकरेंनी एकत्र यायचं. मी काय बोलतो लक्षात घ्या, ह्या गोष्टी पुढे घडू शकतात. ही राजकीय अलाइन्समेंट असते. दुसरी गोष्ट, अनेक गोष्टी बोलायच्या नसतात. एक मुद्दा असा, दोन दिवसांपूर्वी राज ठाकरे यांनी सक्त आदेश अशा नावाखाली एक टॅगलाईन खाली चार ओळी लिहिल्यात. कुठलाही प्रवक्ता मला विचारल्याशिवाय कुठलाही कार्यकर्ता आणि मनसे सैनिक माध्यमांमध्ये बोलणार नाही आणि व्हिडिओ करणार नाही. याचं कारण असं आहे की ज्या काळात ठाकरे एकत्र येतात, अनेकदा बोलायची गरज असते, त्याच काळात आपला प्रमुख आपल्याला सांगतो की कुठेही बोलू नका, याचं गोड बंगाल काय हे तुम्हाला नंतर कळेल. आता ते मला आणखी कळायचं, समजून घ्यायचं. मुद्दा असा की राज ठाकरे हे यांना अनेक भारतीय जनता पक्षाचे लोक अटॅच होतात, ते घरी येतात, चहा नाश्ता करतात, ते फक्त बोलायला असतं, ते बाकीच्या चर्चा करतात, डील ठरवतात. त्याच्यामुळे राजकारणात अनेक डील होत असतात, त्या डीलनुसार काम करावं लागतं. आपल्याही दगडाखाली हात गुंतलेले असतात, त्यांचेही गुंतलेले असतात. ते संगनमताने काहीतरी गोष्टी करायच्या. फक्त लोकांना आपली जी इमोशनल अटॅचमेंट आहे ही कधीच तुटू नये, पुसू नये, मिटू नये म्हणून ते एकत्र आलो होत, आम्ही सोबत आहोत, ह्या गोष्टी करायच्या असतात. आजही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे मराठी भाषेवर एकत्र झाले असले तरी इलेक्ट्रॉनिक पॉलिटिक्स म्हणून ते एकत्र झालेले नाहीत. उद्धव ठाकरेंनी सांगितलं की आम्ही सोबत असू, सोबत राहण्यासाठी, पण राज ठाकरे त्याच्यावरती ब्रसुद्धा बोललेले नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही समजून घ्या, हा भारतीय जनता पक्षाने टाकलेला सुद्धा फसा असू शकतो, ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदेच्या गळ्यात तो फसा आवळला जाईल आणि राज ठाकरे आणि भारतीय जनता पक्ष सोबत असू शकतो आणि उद्धव ठाकरे हे वेगळेच राहू शकतात. त्याच्यामुळं अनेक राजकारण हे वेगवेगळ्या अँगलने नंतरही फुटतं, तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे. तुर्तास आपण महानगरपालिकेच्या निवडणुकांची नंतर निकालाची वाट पाहू. थांबूयात.